ताज्या करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा उल्हासनगरात प्रॉपर्टीच्या वादातून वयोवृद्ध महिलेवर जीव हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे यात वयोवृद्ध महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत हल्लेखोर हा जखमी महिलेचाच दीर असल्याचं समजतय जखमी महिला दुर्गा भाटिया आणि आरोपी प्रकाश भाटिया यांच्यात अनेक वर्षांपासून प्रॉपर्टीच्या वादातून वाद सुरू आहे तीस चार रोजी सकाळी दुर्गा भाटिया या घराजवळ उभ्या असताना आरोपी दीर प्रकाश भाटिया याने चाकूने जीव घेण्या हल्ला केलाय यात सहासष्ट वर्षीय वयोवृद्ध दुर्गा या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत आता या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपी प्रकाश भाटिया याला बेडा ठोकल्यात आक्यू, मी हे जो अक्यूज है वो देवर और भाभी है एक दूसरे के रिश्ते में देवर और भाभी है तो ये आपस के पैसे के प्रॉपर्टी के पैसे के लेन देन के मामले की वजह से इसमें जो आरोपी है उसने उसको चाकू से मार दिया की है नगर की कोर्ट में भेजा गया है, है।, है? तो तीसरे साल से ज्यादा कर, है आरोपी का नाम है प्रकाश भाटिया और जिस महिला आकाश साहे स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा